ती म्हणते नव्हे आज चुकीचं खाल्लंय. म्हणजे नालायका तुला माहिती आहे ना खाल्लंय ते चुकीचं आहे मला कळतं रे, कळत नाही असं नाही, सगळं कळत, फक्त हे मन तिकडे जाऊ देत नाही. इथं बसलेले गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातावरी करा, प्रामाणिक माणूस आहे महाराज. असा एवढा प्रामाणिकपणा प्रत्येक माणसात असावा महाराज सारखा. हा प्रामाणिक पियतो तर पियतो, काय म्हणणं नाही तुझं, पियतो चाल. पण तुम्ही मान्य केलं ह्याच्यातच तुमचा मोठेपणा आहे ना. अहो काय सांगावं, एक बायको माझ्याकडे आली पिणाऱ्याची, मला म्हणले ताई एवढ्या कीर्तनात सांगितलं जरा जरा पर्सनली माझ्या नवऱ्याला सांगा लय पियत होते. मी म्हणलं बाबा आपलं काम असते. मी जाऊन सांगितलं, म्हणलं दादा पिऊ नये. म्हणला का? म्हणलं पिऊ नये दादा, वाईट असते. मी म्हणलं कसं काय? मग मी दारूचा ग्लास घेतला, दुधाचा घेतला, एक लाईटचा किडा घेतला, दुधाच्या ग्लासात टाकला, दोन मिनिटं ठेवला, मेला नाही. तोच किडा दारूच्या ग्लासात टाकला, सेकंदात मेला. मी म्हणलं दादा बघ किती वाईट आहे दारू, अरे किडा सुद्धा मेला. ते म्हणला दारू पिणं काय किड्या मुंग्याचं काम आहे का, त्याला मर्द लागतो महाराज. कसं काम आहे आता, काय सोपं आहे का दादा महाराज, आहे की नाही? त्यांनी मान्य केलं त्याच्यातच मोठेपणा म्हणायचं महाराज सारखं, आहे की नाही? पण विनंती दादा, थोडा विचार, बहीण म्हणून सांगते, माफ करा माझ्या शब्दांना, पण तुम्हीच असं वागलं तर पुढची पिढी कशी असणार? आ तुमची लेकरं बंगला बांधणार याची गॅरंटी मी देते, तुमची पोरं बंगला बांधणार याची गॅरंटी मी देते, पण त्या बंगल्यात तुम्हाला ठेवणार नाही, लिहून देते. कारण ताकद लक्षात घ्या, ते मूळ गाथा ज्ञानेश्वरी नाचं नाहीये तर काय सामर्थ्याने फळ मिळणार आहे? पण विनंती आहे माझ्या ताई, थोडीशी असत्यता बाजूला सारा, लय चांगली माणसं आहे रे आपण, खरंच नव्हतं. व्यसन जर केली असती ना पहिल्या माणसाने तर आज एवढी सुंदर माती बघायलाच भेटली नसती. म्हणून पाया पडतो तुमच्या, थोडासा विचार करा. आणि या व्यसनामुळं आणि या पैशामुळं सगळं राजकारण बिघडून गेलं बघा. शब्दाला माफ करा माझ्या, पण शंभूराजांच्या काळातही कुणीतरी चार पाच जणांनी गद्दारी केली, धर्म घाण टाकला, म्हणून माझे शंभूराजे मुघलांच्या हातात गेले. बलिदान मास चालू आहे. हा जो मास आहे, हा जो महिना आहे, हा बलिदान मास आहे. इतिहास आठवा पोरांनो, तरुण मंडळी चरणावर मस्तक ठेवतो तुमच्या, करा विचार. औरंगजेबाने विचार केला छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर, इनका तो मसीहा गया अब इनको कौन वाली है, इनका तो मसीहा गया अब इनको कौन वाली है, कुछ दिन की बात है दक्कन पैरों के नीचे होगा, कुछ दिन की बात है दक्कन पैरों के नीचे होगा. बहुत गुरूर किया इन मराठों ने, अब देखेंगे.
नहीं मसल दिया इनका स्वाभिमान पैरों के नीचे तो नाम औरंगजेब नहीं लगाऊंगा. असा विचार करणारा, असा स्वप्न बघणारा औरंगजेब नऊ वर्ष लढत होता. किती? एक दोन दिवस नाही, एक दोन महिने नाही, एक दोन वर्ष नाही, फक्त ताकद लक्षात घ्या दादा, नऊ वर्ष. हा औरंगजेब नऊ वर्ष लढत होता. औरंगजेब म्हणजे साधा नाही, अखंड हिंदुस्थान त्याच्या संपत्तीचा एक तृतीयांश भाग होता. एवढा बलवान असताना औरंगजेब नऊ वर्ष लढत होता, पण त्या नऊ वर्षात एकही गडकिल्ला शंभू राजानं मुघलांच्या हाती लागू दिला नाही. ही ताकद त्या लेकरात होती. ते शंभू राजे मुघलांच्या हाती लागलेच कसे? आजच्यासारखं कुणीतरी तवा बी हजार पाचशेवर मतदान केलंय की नाही? म्हणून आहे की नाही? आमच्या माणसाला काय, माणूस शिक्षित पाहिजे काय नाही, वाटरीसाठी कोंबडीसाठी आम्हाला काय घेणं नाही. आम्हाला तेवढं खायला प्यायला भेटलं, हजार दोन हजार भेटले. अहो आम्ही पैशासाठी असा साहेब केला ज्याला सही सुद्धा येईना, ती अंगठा मारून मारून असा. मास्तर म्हणला साहेब झेंडा बंधन, साहेबाला राष्ट्रगीत पाठ नाही झालं, बरोबर आहे. मास्तर म्हणला साहेब झेंड्याची दोरी वाढा, साहेबाला अशी दोरी वाढली, झेंडा खाली साहेब वर गेला. लोक म्हणले राष्ट्रध्वज चुकलो नाही की महाराज. माणसं तरी बघत झाले, अवघड आहे लोकांचं. या विषयाकडे ताकद लक्षात घ्या, सोपे नव्हते. इतिहास वाचा, ऐका, डोळ्यासमोर घ्या. मुघलांच्या हाती लागलेले शंभू राजे झाडाच्या साली काढतात तशा अंगाच्या साली काढल्या, रक्ताच्या डोहाच्या डोहा अंगावरनं वाहत होते. रक्तबंबाळ झालेले शंभू राजे काढलेल्या साली औरंगजेबाने डोळ्या देखत कुत्र्याला खाऊ घातल्या आणि सांगितलं, ही लायकी आहे तुमची, तुमच्या हिंदू धर्माच्या माणसांची लायकी आहे ही, तुमच्या साली कुत्र्यानं खाव्या, ही जिंदगी आहे तुमची. मार मार मारलं, प्राण कंठापर्यंत आणला, मारणाऱ्याचे हात थरथर कापावे, डोळ्यातनं पाणी यावं, इतका त्रास शंभूराजांना दिला. ज्याने मारलं तो औरंगजेबाकडे एवढं सांगायचा, जहापना माफ करना, जहापना माफ करना, छोटी मुंह बड़ी बात कर दूंगा, जहापना माफ करना, छोटी मुंह बड़ी बात कर दूंगा. इतने राजे देखे, इतने वीर देखे, इतने महाराजे देखे, इतने शूरवीर देखे, इतने मसीह, इतने सुरमे इन आंखों ने देखे, लेकिन आज तक इस शिवा के बच्चे की जैसी औलाद इन आंखों ने नहीं देखी. क्या बोलना है? लगता है भगवान शिव खुद धरती पे उतर के सामने खड़ा हो गया. इतना जलील किया, इतना मारा, हाथ मरोड़े, पाँव मरोड़े, नाखून उखाड़े, जिस जिस जगह पे मारा उस उस जगह पे नमक लगाया, मौत भी शर्मा जाए, इतना जलील किया, इतना जलील किया, लेकिन जहां पना बेशक वो आदमी नहीं, वो इंसान नहीं, वो अवतार शिवा का है. कितना मारा कि खुद आंसू आए, लेकिन उसकी जबान नहीं डगमगाई, उसका स्वाभिमान नहीं डगमगाया. माफ करना, अगर इन हाथों ने और उसे मारा तो ये खुदा के घर में जाके भी नजर उठा के बात नहीं कर सकेगा. माफ करना, अब मुझसे नहीं होगा, संभा को जलील करना.
जी जी मस्तक माझ्या शंभू राजासमोर नतमस्तक झाली त्या प्रत्येक मस्तकाला सरकलम केलं औरंगजेबाने. पण त्याला कुठं माहीत होतं, सगळ्यात शेवटचं मस्तक औरंगजेबाचंच होतं जे शंभू राजासमोर नतमस्तक झालं होतं. अरे प्राण कंटाळा आलाय, देखते शिवा का बच्चा कब तक नाही झुकता. सळई घेतली, आवेत घातली, तळपती सळई नजरेत घुसणारे दोन बोटाचं अंतर आहे. आखरी बार पूछ रहा संभा, बात मान लो, जिंदगी से हाथ कब बैठोगे? काय ऐकायचं रे तुझं? तीन प्रश्न का सवाल, तीन सवाल का उत्तर दे दो संभा. काय प्रश्न आहेत? स्वराज्य का खजीना किधर है? जिन लोगों ने हमसे गद्दारी की उनका नाम और इस सल्तनत को सलाम. काय मारायचं ते मार, काय जीवाची लाई लाई करायची ते कर. अरे रक्त शंभू राजाचं आहे. अरे जिथं जिथं शंभू राजाच्या रक्ताचा थेंब सांडला ना औरंग्या, तिथं तिथं नवीन शंभू राजे उभा टाकल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आहे या रक्तात. सांगतो कुणाला मृत्यूचं भय? अरे मृत्यूच्या मस्तकावर तांडव करणारी जात आहे आमची. अरे काळाला घाबरत नाही आम्ही. काय मारायचं ते मार, काय जीवाची लाई लाई करायची ते कर. जोपर्यंत अंगात शिवाच्या रक्ताचा थेंब आहे, जोपर्यंत श्वासात श्वास आहे, तोपर्यंत हा शिवाचा छावा तुझ्यासारख्या कुठल्याच हलकट कुत्र्यासमोर नजर झुकवणार नाही. ही औलाद आपली आहे. विचार करा तरुण मंडळी, आपली नजर कल्पनेच्या बाधेमध्ये झुकावी का? स्वाभिमान जपणारी नजर आहे आपली, धर्म जपणारं शरीर आहे आपलं. आपण असत्य स्वीकारावं का? ठीक आहे, हरकत नाही. कळायला वेळ लागेल, पण ज्या दिवशी कळेल त्या दिवशी तरी माणसाने सावध व्हावं. नामदेवराय सांगतात, तेव्हा मला कळतंय आयुष्यात आत्मिक समाधान पाहिजे असेल तर कल्पनेच्या नादी लागून चालणार नाही. कल्पना, नामदेवरायांचं वर्णन आहे बघा. कल्पना म्हणजे काय वर्णन, नामदेवरायांची कुठे रचना आहे बघा. लटके झाले कटके तिथे काय काय एवढे राहिले, लटके झाले कटके तिथे काय काय एवढे राहिले, पुढे चिमणी चलत चाली तिथे वाटी एवढे डोळे, लटके झाले कटके तिथे काय काय एवढे राहिले, लटके झाले कटके तिथे काय काय एवढे राहिले. लटके म्हणजे खोटे, कटके म्हणजे फुटाणे. काय झालं अहो, राळं फुगवलं आणि गाडगे इतकं फुगलं. फुगण राळ, राळ कळतं का? राळ आमच्याकडं संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी, राळ्याचा भात आणि बाजरीची भाकरी करतात. तुमच्याकडं? आमच्याकडं माणसाला मेल्यावर जाळतात. तुमच्याकडं? सहज विचारलं. हा, मग राळ माहितीये तुम्हाला? राळ राळ राळाचं थोडं लाल पांढरं असतं, ते फुगून फुगून फार तर ज्वारीच्या कमी, जास्तही नाही. मग ते राळ फुगलं आणि गाडगे इथं फुगलं म्हणा, शक्य आहे का? अशक्य आहे. असं त्याचा जमाना आहे. इथं खोटंच जरा खपतंय. कल्पनेची नामदेव सांगतात नको देवा, हा अहंकाराचा वारा नको, ही कल्पनेची बाधा नको. ज्याला कळालंय अहंकार हा वारा आहे, ज्याला कळालंय कल्पना ही वारा आहे, माझं वर्णन त्याच्यासाठी आहे. नामदेवरायांचं वर्णन आहे, अकल्पायुष्य भावे तया कुळाला, माझी या सकळा हरीच्या दासा, दासा, हरीच्या दासा.
कारण अहंकार गेल्याशिवाय दासत्व येणार नाही, कल्पना सोडल्याशिवाय सुखी होणार नाही, आणि हे सगळं केल्याशिवाय वैष्णव या कॅटेगरीमध्ये, या क्रायटेरियामध्ये बसणार नाही. म्हणून अभंग थोडा उलटा सोडवला. विनंती एवढीच केली उलटा सोडवण्याचं कारणच एवढं, वैष्णव याचा अर्थ आम्हाला कळावा, आम्हाला हे मागणी परिपूर्ण सांगता यावी म्हणून. आणि नामदेवराय सांगतात देवा एकट्यासाठी नाही, भावे तया, कारण मिळालंय कुळामुळे, एका वैष्णवामुळे कुळी कन्यापुत्र होती जे तयाचा हरिकर, आणि एका माणसामुळे अख्खं जातं. दादा विनंती आहे, काही नको कल्पनेची वादा न हो कवने काढी, ही संत मंडळी सुखी असो, अंकाराचा वारा नेला कोराचे सा, माझ्या विष्णुदासा भाविकास. बाकी तर सोडा, भाविकही, भाविक म्हणजे माळकरी नाही पण वारी करतो, भाविक होतो, त्याचंही कल्याण. नामा म्हणे तया असावे, ज्याच्या मुखात माझ्या देवाचं नाव आहे ना त्याचं कल्याण. मग काय करावं? काही नाही, आवडीने भावे. काय करायचं? काही नाही, दोन्ही हात वर करा प्रेमाने, दोन्ही सगळे मायबाप प्रेमाने जरा प्रेमाने वा. उभा टाकलेले हा सगळेच सगळेच उभा टाकल्यावर मतदान कुणी करायचं? आपण इथं उभं टाकलेले रे दादा, दोन्ही हात प्रेमाने. राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम,
राम राम जय सीताराम,
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम,
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम,
राम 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 राम, राम राम जय सीताराम,
राम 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 सीताराम,
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम,
राम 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 राजा राम, राम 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 सीताराम.
सियावर रामचंद्र की. खाली कोणी नाही का सांगितलं? घेतले ते असे तुम्ही काय ऐकायला बसले का? बोलल्यावर झोंबेल पण मी बोलणार.